नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. साधारण 4:30 वाजलेत आणि आपण चाललोय fishing ला. तर आपल्याच एका जुन्या स्पॉटला चाललोय. बऱ्याच दिवसानंतर वाट पण काही दिसत नाही आणि सागवानाच्या पानाचो नुसतोच आवाज येतात, टार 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 टार. गंप्या इथे ह्या वाटता गोट्याचे येली होत, वाट तर काय राहिलीच नाही. हा लय दिवसांनी चाललो, पहिल्यांदाच चाललो यावर्षी. तर यावर्षी ना पहिल्यांदाच चाललोय, बघूया काय लागतंय का. पाणी तर मस्त असेल, फक्त मासो आहे का बघूया ह्या स्पॉट का तरी. सोबत ही गँग पण आहे, संधू आहे आणि गंप्या आहे. तर बघूया आता कोण काय काढतात. आता सेटअप दोनच आहेत. संदूक आम्ही फक्त मासो काढूक ठेवतो बाहेर लागलो तर, होय ना गंप्या? थोडंसं खाली जाऊया, हवा आहे बरीचशी, मग हवा बरीचशी आहे वाटतं, कारण पाण्याचा फ्लो कळतोय.
म्हणजे इथं खाली जातो तो.
हां, कारण लागली ना काने बिने मोठी तर इथंच धावत वर नाही.
या इथं
इथं पण मस्त आहे गरवू, पाण्याचं कंडिशन चांगले, बघूया आता. चला तर चला पटापट जाऊया स्पॉटकडे, गरवूक सुरुवात करूया सेटअप लावून लगेच. तर खाडीचो स्पॉट आपलो ह्यो जुनो, इकडे पण मासे लागतात चांगले. तर आता हात काय बघूया. शबास गंप्या काहीतरी काढा, गॉगल बिगल लावलं म्हणजे मासो जरा जवळच येत माका वाटतं, होय ना?
मासं जवळ
कोण उरला पण दिसला संदूक खैता. स्पॉट मस्त आहे मित्रांनो एकदम, तांबोशी बिंबोशी लागण्याचा चान्स आहे, किंवा काने बिगाने पण लागतात छोट्या. चला तर गरवूक सुरुवात करूया. चिंगूळ लावलं हा बघा, एक जालिम कलर हा. परवा 2.5 किलोची काने काढली होती वरती. बघूया आता काय लागतं काय. श्रिंपच वापरतोय गंप्या, काय वापरतास? इम्पोस्टर, गुड.
कंपोस्ट
मित्रांनो गुंजी खाली लयच होत, पीठ नाही आणलेलं नाही तर संधून काहीतरी पकडलं तरी असतं. बघूया आता इथं काय लागतं काय, तांबोसा बिंबोसा.
पटापट काढली असती.
ड्रॅग चेक करायचं आधी गंप्या, ड्रॅग चेक करा.
केलं. नेक्स्ट टाइमला येताना ना घेऊनच येणार मी. बाटली आणि पीठ, 25 किलो पीठ, 5-6 बाटले.
संधू सांगतोय 25 किलो पीठ आणि 5-6 बाटले घेऊन येणार नेक्स्ट टाइम. हा स्पॉट पण चांगला आहे, फक्त ना खडप जरा वरपर्यंत आहे, त्याच्यामुळे मासा नेमका कुठे थांबेल आपण विषय आहे. काही थांबलेलं असतं तो पकडे. जरा पाणी ना मित्रांनो थांबायला पाहिजे होतं, म्हणजे क्लिअर पण झालं असतं हलकंसं. मासं पण लागलो असतं. पाणी टर्न होईल थोड्या वेळानं गंप्या, मग जरा काहीतरी आहे चान्स. उचलीत कोणतरी, होय कानाय किंवा तांबोशी.
आज उचलल्याशिवाय जायचंच नाही. 4-5 तरी उचलूया.
संतू थांब मेला, एक तरी लागू द्या आधी.
जवळ येऊन तरी धरता.
कसा माहिती आहे मित्रांनो, स्पॉट चेक करूक लागतात कधी नाही कधी. म्हणजे गेल्या गेल्या मित्रांनो मासं भेटत नाही. आता आम्ही मासे पकडतो त्याच्या मागे 4-5 दिवस फुकट आलेले असतात, रिकामे आलेले असतात, ते <laughs> व्हिडिओमध्ये दिसत नाही. फक्त मासे लागलेले झपाझप दिसतात व्हिडिओमध्ये, पण त्याच्यामागे असे स्पॉट चेक करणं ह्या गोष्टी असतात खूप साऱ्या. इकडे लागत नाही मासा, तिकडे लागत नाही मासा, असा विषय असतो.
मला पण पैसे घालवायला.
हां, आता पण आपण लांब आलो आहे बरंच. आता हा स्पॉट आमच्या घरापासून जवळजवळ 25 किलोमीटरच्या वरती आहे, 25 किलोमीटरच्या वरती एवढी ट्रॅव्हलिंग करून आपण येतो. बघूया आता कास्टिंग चालू आहे. पाणी टर्न झाल्याच्या नंतर कदाचित स्ट्राईक होईल मला वाटतं.
प्रत्येकानं 500-500 रुपये पाठवलं तरी भरपूर होईल.
तांबोशी हां, तांबोशी बिंबोशी लागण्याचा चान्स आहे, बघूया. ए कुर्ली आहे ना कंप्या, रबर चावत कंप्या. एक तर ह्या नाही आपल्याकडं मित्रांनो, एक तर इम्पोस्टर काही भेटत नाही आणि ह्यो कुर्ली धरूक बघता ना. गंप्या नको इम्पोस्टर चावत, हातान पकड वाघाक.
व कसली होती
इम्पोस्टर नाही आहे तुका माहिती आहे ना, एक तर हातान पकड झापकन. लागलो मित्रांनो, लागलो हा मोठोच पीस लागलो. आणि म्हटलंय फक्त तोंडातून आला फक्त कुणीतरी धरा भेंडी आणि धरला नाही ना येऊन. अरे शट यार, सुटलो, हट यार
कमी मारते या.
हट. मोठो पीस होतो मेल्या, का नाही होती पण.
का नाही होती काढणं होतं इकडनं होतं.
हट यार, हय हय. काय मित्रांनो माहिती आहे, हा बघा चिंगळाचा काय केला आणि फिरवून फिरवून का नाही होती पण मोठो पीस होतो. शट यार, शट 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 शट. मित्रांनो एक मासो सुटून गेल्यानंतर काय स्ट्राईक नाही आहे, बघतो पण कोण उचलीत नाही हा. 2-3 लूर पण ट्राय केले वेगवेगळे, पण काय स्ट्राईक नाही सध्या तरी. तरी प्रयत्न चालू आहेत. पाणी अजून ना उलटं फिरलं नाही एकदम पाहिजे तसं. बघूया अजून. गुंजी खूप आहेत पण मित्रांनो, पीठ आणि बाटली आणतो ना गुंजी तरी पकडलो असतो भरपूर. खूप आहेत गुंजी इकडे. बघूया, प्रयत्न चालू आहेत, धरीत कोणतरी उचलीत. काढलान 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 गंप्यान मासो काढलान, लयत मोठा तांबोसा काढला ना, 7.5 किलोचा. शबास. आणि इकडे बघूया.
जागा सांगत नाही काय म्हणून सांगितलं होतं जागेवर जात या.
हा, आणि इथं तांबोसा लागत.
लय बुळबुळीत हा, बेकार बुळबुळीत.
दाखव. हो बघा, हो बघा, एक मासो बाबा काढला ना गंप्यान. चला शबास, लागतेच तू काढून घेते का पटकन.
चल लागतील लागतील आता ते आता आता ते
इम्पोस्टर का धरला ना, धर धर, आवळ आवळ चापकन गुड आता काढ. चला मित्रांनो, एक मासो तरी लागलो. 7.5 किलोचो का होईना आपण लागलो. हा 7 किलोचो गेलो सुटून, पण 7.5 किलो तरी लागलो.
तर चला मित्रांनो, 6:15 होऊन गेले. ॲक्च्युली अजून गरवलं असतं पण मॅच बघूच्या, इंडिया पाकिस्तान मॅच आहे, त्याच्यामुळे घरी जाऊचा लवकर. मोठो कार्यक्रम होता होता राहिलो मित्रांनो. मोठो पीस लागलो होतो एकदम चांगलो, जवळजवळ 3-3.5 किलोचो, आणि का नाहीच होते असणार, पण सुटली कशी ती काय माहीत नाही. तिचा मूड नव्हता ॲक्च्युली वर येवचा, पाण्याच्या बाहेर येवचा, त्याच्यामुळे सुटली ती. गंप्याक जाता जाता आता 7.5 किलो तांबवसा लागला. तर आता चाललोय. असा पण विषय होतो कधी कधी, म्हणजे बऱ्याच वेळा होतो असा. आणि लागले तर मासे पण खतरनाक लागतात. शेवटी लकवर गेम असतो. बरीच मंडळी म्हणते बरेच दिवस झाले मासा नाही मला लागत आहे, अजिबात मासाच नाही लागत आहे सेटअप घेतल्यापासून. तर नवीन मंडळी असेल ना, पेशन्स खूप महत्त्वाचे असतात fishing करताना, त्याच्यामुळे ना. आणि स्पॉट, दुसरी गोष्ट स्पॉट टायमिंग एकदम सकाळीच ट्राय करायचं, उजाडता उजाडता. खाडीमध्ये जर होत असाल तर लो टाईडला ट्राय करायचं उजाडता उजाडता, किंवा संध्याकाळी एकदम 5, 5:30, 6 असा टायमिंग ट्राय करायचा. आणि खडप पाहिजे जिथे मासा थांबू शकतो अशा स्पॉटला करवायचं, हमखास मासा लागणार. आणि लूर वगैरे चांगले वापरायचे, रबर वगैरे वापरायचे किंवा श्रिम्प वगैरे, स्लो श्रिम्प आणायचं वापरत असेल तर हमखास मासा लागणार. नक्कीच ट्राय करा. तर चला आता कल्टी मारतोय पटापट, उद्या भेटू कुठेतरी. मित्रांनो संध्याकाळचे 6:30 व्हायला आलेत आणि आपण आता बेट fishing ला चाललोय. काल आपण लूर fishing करत होतो, आज आपण बेट fishing करून बघूया समुद्रावरती काय लागतंय का. काल मोठा गेम होता होता राहिला, आज समुद्रावरती छोटे बिटे काय ना काय पकडूया. ब्लू लाईन गोबरं, ब्लू लाईन गोबरं काय लागतील तर.
नाही शांत पाणी.
शांत पाणी, वारा नाही आहे आता, आता हवा थोडी कमी आहे संध्याकाळची, त्याच्यामुळे पाणी पण एकदम मस्त शांत असेल. आणि साधारण काळोख पडता पडता काय उचलला तर उचलला.
काय सुंदर नजारो विजयदुर्ग समुद्र आहे.
इकडे परवा आपण कालवं काढायला आलो होतो.
हो प्यादा असं धावत जाऊ का विजयदुर्ग
जा पेचत जा, ह्याच्यावर ना जा, पाण्यावर ना धावत बघ जमता काय.
तुम्ही काय नाही मध्ये
गंपेकडे सेटअप लावताय हे बघा, इकडे करूया बघूया. सगळा रॉकी एरिया आहे, बघूया काय लागतं काय. गोबरा बिबरा, ब्लू लँड गोबरा, सरचो बिरचो, तांबवसा बिंबवसा, ही मंडळी इकडे fishing करते ही बघा. अजून तरी काय लागला नाही म्हणता,
असं लागतं.
म्हणून आम्ही बेट घेऊन आलेलो. बेट का तरी कोणतरी धरीत होय ना.
आमका विश्वास बेट वरती, रॉडवरती आता विश्वास सुटलो समुद्रात गडबडून.
चला मित्रांनो बघा, बांगडो बांगडो आपण लावलो, आता बघतोय. पहिलाच मित्रांनो बेट मारलो, बघूया आता कोण धरता काय. घरी फक्त जरा अडकोक नको, घरी अटकणारच आहे. बघूया आता मासो लागो हो काहीतरी. लागलो मित्रांनो, पहिलो मासो लागलो एक बारीकसो, बघूया आता काय आहे. ब्लू गोबरो पण असू शकता, नाही तर बारीकसो चरचो वगैरे.
काय हा? अरे वेग हो बघ कसलो पटेरो गोबरो काढले, पटेरो गोबरो गंप्या. हे गंप्या कलरफुल गोबरो आलो पटेरो. हो बघा, हो पण गोबरोच आहे. कलर बघा कसलो हा. झेब्रा गोबरा काय ह्यो रे, झेब्रा गोबरो आहे.
जाता जाता तेवढीच बाब
केवढो हाय मित्रांनो, गरीब पूर्ण टाकला आणि गिळू नाही एवढी मोठी.
यार कॉलेज.
ए सोडू ना
सोड सोड सोड.
देवे, सोडून पहिलोच मासो आजचो गोबरा. जा रे,
दिले आपली जिंदगी.
जिले अपनी जिंदगी. संधू बांगडो दे बघूया.
तो बघ तिथेच फिरता.
वातावरण खूपच मस्त झालंय, एक नंबर वातावरण झालंय मित्रांनो. सूर्य गायब झालाय. बांगडो लावूया घरी, एक परत टाकूया, बघूया काय लागता काय. 5 किलोचं गोबरो लागलो की सिमेंटची पिशवी लागली आहे गंप्या.
म्हणजे काय वाईट
हा काय येता की नाही? थांब थांब थांब, हळूहळू घे, रॉड मोडत आरामात घे. काय अडकला काय कळत नाही. कसं पाण्याचा करंट आहे तिकडे, तर काय ना काय जाता येतं अडकला असत. सोडून दे थोडंसं, म्हणजे आता अडकलेला बाहेर पडत. हा घे आता बघूया. आयत आला,
नाही वाईट.
हातान ओढूया नाही तर काय ता. ह्या बघताय काय आला बघा, बेकार विषय आलो. अरे बाबा कसलो गोंडो काढलं शिव. हा
आई वडल्याक वडत नव्हतो मेल्या, माहिता काय?
करंट आहे ना त्या साईडने पाण्याकानी.
आणि जाता खाली तर आली काय घरी आली काय?
लयच शेवाळा, बेकार बेकार. तर मित्रांनो ना, समुद्रावरती बघितलं बराच वेळ गरवून पण काय लागत नव्हतं. एक गोबरा लागला तो फक्त पट्ट्या पट्ट्यावाला झेबऱ्यासारखा, बाकी काय मारतच नव्हता. आणि पाण्याला करंट होता खूप, तर खाडीकडे पाणी येत होतं ना जास्त, तर गरी पण वाहत होती. तर इकडे खाडीकडे आलो आहे, पण इकडे पण काय नाही. इकडे त्या दिवशी पण गरवत होतो, काय लागलं तर नाही. असंच घरी जायचं म्हणून टाइमपास टाइमपास इथे थोडंसं गरवत होतो, पण काहीच लागत नाही अजून तरी. मला वाटतं जवळजवळ अर्धा पाऊण तास झाला इथे पण कोण बोचत पण नाही अजिबात. संधू टाकता घरी पण त्याच्या आत टाकता, टाक जा संधू, धरला धरला तांबोशा बिमोशा, टाक टाक, बरोबर आहे, टाक टाक सोड. गुड. आता कशी लांब गेली, परत रिटर्न आले. हा बघताय काळबोंडा बघा कसला मस्त आहे, साईज बघा काय आहे. झुला नाही आपल्याकडे, नाही तर भेटला असता. हो कसलो मासवा. संधू किती मासा पकडलंस?
चार चार चार.
हा गंप्या तू किती पकडलंस? गंप्याने एकच काढला तिथं समुद्रावर मोठो ऑक्टोपस, ग्रीन ऑक्टोपस.
ऑक्टोबर तो मला येत पण नव्हता.
तर चला मित्रांनो पटापट कल्टी मारूया घरी. चला 2 दिवस गरवला पण 2 दिवस काही गेमच नाही. संधूने मी ॲक्च्युली खाडीमध्ये पण गरवत होतो अगोदर जवळजवळ 2-3 तास, पण खाडीमध्ये काय स्ट्राईकच झाली नाही, ते काही शूट नाही केलं मी. इकडे आलो, इकडे बेट फिशिंगवर पण काही गेम नाही, समुद्राकडे पण बरेच दिवस झालं.
तर आता समुद्राकडे ना लवकर जायला पाहिजे. मला वाटतं साधारण 3-4 वाजता गेलं ना संध्याकाळी तर कदाचित गेम होऊ शकतो साधारण, लाईट लाईट मजा घेण्या एवढा तरी. चला तर आता कल्टी.